संतांची संतभूमी जुलमी जाती वदांच्या विरोधात दंड थोपून बंद पुकारणारे महामानव राष्ट्रपिता महात्मा ज्योतिबा फुले चतुरवर्ण व्यवस्थेचा चेन्ना मेलना करणारे लोक कल्याणकारी राजर्षी छत्रपती शाहू महाराज आणि भारताची राज्यघटना लिहून माणसाला माणसाची किंमत मिळवून देणारे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर माता जिजाई माता अहिल्याई माता सावित्रीआई या सर्वच महापुरुषांना आणि महामातांना प्रथमता अभिवादन करते श्रोते हो ज्यावेळी या भूमीमध्ये धर्म अधर्माचा मुखवटा एक होऊ लागला होता पाप पुण्याचं व्यापारीकरण सुरू झालं होतं अनेक वर्षांपासून चतुर्वर्ण व्यवस्थेखाली समाज पूर्णपणे दबला गेलेला होता चार वर्णांमधनं चार वर्णांमधनं चार हजार जाती निर्माण झाल्या होत्या माणसांपेक्षा दगड धोंड्यांना जास्त किंमत होती नदीतल्या गोट्यांना गोट्यातल्या शेणाला आणि भोजनाच्या पंक्तीला भलताच भाव आलेला होता सामान्य माणसांच्या कष्टकऱ्यांच्या आणि अस्पृश्यांच्या अंगावरती कोण आलेले होते त्यांना खायला भाकरी मिळत नव्हती प्यायला पाणी मिळत नव्हतं चालायला रस्ता मिळत नव्हता एक रुपयाच नाण एका ताटाप्रमाणे वाटत होतं आणि या सामान्य माणसांची ही अशी परिस्थिती निर्माण झालेली असताना इथल्या गोर गरिबांच्या व्यथा वेदना आणि अश्रू यांची सल इथल्या नियतीला लागायला लागते आणि मग इथल्या गोर गरिबांचा कोंडलेला श्वास मोकळा करण्यासाठी एका महापुरुषाने जन्म घेतला आणि त्या महापुरुषाने इथल्या व्यवस्थेच्या छात्र आंबेडकर मित्रांनो बाबासाहेब म्हणजे नेमका काय हे सांगताना आचार्य अत्र असं म्हणतात बाबासाहेब म्हणजे मूर्तिमंत बंड बाबासाहेब म्हणजे जुल्माविरुद्ध उदगारलेली वज्राची मुठ होय बाबासाहेब म्हणजे जाती भेदार आणि विषमतेवर सोडलेला चक्र होय बाबासाहेब म्हणजे धर्म मर्तंडांच्या वर्ण वर्चस्वाचा कोता फोडून त्यांची हातडी बाहेर काढणार वाघ का होय कसं असतं ना मित्रांनो दुर्बलांवरती अत्याचार करावा आणि विषमतेची विष पेरावी असं हे जंगली जग आहे आणि या जंगली जगात समतेच्या प्रकाशात ममतेच्या सावलीत आणि हक्काच्या कवाच कुंडलात समस्त मानवांसाठी न्यायाची प्रतिसृष्टी निर्माण करण्याचं काम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केलं पण एवढं सगळं करून सुद्धा कित्येकांच्या कपाळावरती हट्ट्या पडतात काही जण तर बाबासाहेबांना फक्त दलितांचेच पडारी मानतात पण लक्षात घ्या बाबासाहेब हे कोणत्याही जाती धर्माचे नसून ते भा भारत देशाचे स्वतः भारताची राज्यघटना लिहिली आणि सर अमेरिकेसारख्या प्रगत देशात सुद्धा महिला राष्ट्राध्यक्ष बनू शकल्या नाहीत पण भारतामध्ये पंतप्रधान पदावरती इंदिरा गांधी राष्ट्रपती पदावरती प्रतिभाताई पाटील आणि लोकसभेच्या सभापती पदावरती सुमित्रा महाजन असू शकल्या हेच तर बाबासाहेबांनी लिहिलेल्या राज्यघट्टीची ताकद आहे मित्रांनो देशातील सर्व जाती धर्म पंत लिंग भेद इत्यादींपासून संरक्षण देणारी राज्यघटना ही बाबासाहेबांनी लिहिली गेली आहे समाजाची पुनर्रचना ही समता स्वातंत्र्य बंधुता आणि न्याय व्यवस्था या तत्वांवर व्हायला हवी जाती भेदाचे निर्मूलन होऊन सर्वांना समान संधी मिळावी हे बाबासाहेबांचे जीवनकार्य होते आणि ते आम्हाला विसरून चालणार नाही शिक्षणाची कवडे सर्वांना खुली व्हावेत यासाठी त्यांचा अटकात प्रयत्न होता आणि आज तो आपल्याला सफल होताना दिसत आहे खर तर बाबासाहेबांनी भारतीय संस्कृती व विचारधारा विचारात घेऊन दिवस काम करून एक उत्तम आदर्श व लवचिक ग्रंथ त्या स्वतः असताना देखील दोन वर्ष अकरा महिने दिवस त्यान समतोल विचारांची कल्याणकारी संविधान या देशाला अर्पण केली आहे आणि याच राज्य घटनेमुळे भारतातील राज्य व्यवस्थेला सदृढ सक्षम समर्थ बनवून प्रचंड ऊर्जा व शक्ती लाभली आहे आणि याच संविधानाच्या तत्वावर देशानं उचललेले ला अत्यंत महत्त्वाचे पाऊल हे प्रेरक ठरताना दिसत आहे खरं तर इंग्रजांनी या देशाचा संपूर्ण ताबा घेण्याआधी हा देश राजे राजवाडे संस्थानिक आणि নবাব यांच्यामध्ये वाटलेला होता हजारो वर्षांपासून उच्च निस्तेच्या निजातीपातीच्या झोखरात अडगलेला होता अशा सर्वच अध विखुरलेल्या देशाला स्वातंत्र्य समता आणि बंधुता या त्रिसूत्रात बांधण्याचं काम संविधानानं केलं जो वर्ग हजारो वर्षांपासून उच्च निस्तेच्या आणि जातीपातीच्या जा जोखडात अडकलेला होता अशा सर्वच धर्मांना समानतेच्या सूत्रात बांधण्याचं काम संविधानानं केलं खरं तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना भारतात राजकीय लोकशाहीबरोबरच सामाजिक आणि आर्थिक लोकशाही निर्माण करायची होती त्यामुळे त्यांनी प्रत्येकाला समान मूल्य समान प्रतिष्ठा आणि समान संधी या संविधानाची पत्राच्या माध्यमातून दिले आणि यावरूनच हे लक्षात येतं की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी राज्यघटनेचा केंद्रबिंदू हा माणूस आणि त्याचा सर्वांगीण विकास हाच मानला होता खर तर माणसाने माणसांसाठी निर्माण केलेला कारागृहात मी स्वतः राहणार नाही आणि माझ्या गोर गरीब बांधवांना सुद्धा राहू देणार नाही नव्या विचारांचं सुरुंग लावून हा सुरुंग फोडून आम्ही बाहेर पडू अशी उद्घोषणा त्यावेळी बाबासाहेब आंबेडकरांनी केली आणि अशा प्रकारे त्यांनी सर्वच सामाजिक परिवर्तन घडवून आणलं आणि त्यामुळे आज देखील बाबासाहेबांना देव असं समजलं कारण असं आहे की बाबासाहेब हे असे भूमिपुत्र होते ज्यांना मातृभूमीला बसणाऱ्या जाण होती आणि त्यांच्या ओठांवर देशाच्या प्रगतीची गीता होती आणि त्यामुळेच प्रत्येक भारतीय तरुणांना बाबासाहेबांच्या विचारांचा वसा आणि वारसा पुढे नेण्याची गरज आहे त्यामुळेच जाता जाता मी तुम्हाला सर्वच तरुणांना एक संदेश देऊ इच्छिते हे हात उत्सुकलेले दगडांच्या वर्षावाला हे हात उत्सुकलेले दगडांच्या वर्षावाला रोखा ते लावा देशाच्या प्रगतीला रोखा ते लावा देशाच्या प्रगतीला धन्यवाद इथं बोलण्याची संधी दिल्याबद्दल मी सर्व शिक्षक शिक्षकेतर कर्मचारी आणि संस्थेचे संस्थापक या सर्वांचे